शरद पवार आज सातारा दौऱ्यावर असून रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजमध्ये ते दाखल झाले असून कृत्रिम बुद्धिमत्तेचे शिक्षण देण्यासाठी रयत शिक्षण संस्थेच्या सातारा येथील कर्मवीर भाऊराव पाटील या अभियांत्रिकी महाविद्यालयातील केंद्राचे उद्घाटन खासदार शरद पवारांच्या हस्ते संपन्न झाले.
प्रोग्रामिंग कसं करायचं, वायरिंग कसं करायचं, हे बेसिक सगळं मुलांना कृतीशील शिक्षण द्यावं, त्यांना स्वतः त्यांचं वायरिंग करता यावं, त्यांना मेंटेनन्स करता यावा. म्हणून हे फ्रान्सची जगातली एक नंबरची कंपनी स्नायडर इलेक्ट्रिक, त्यांनी आपल्याबरोबर करार केला आहे, आपल्याला सर्टिफिकेट देणार आहे. त्याच्यामुळे अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकलमध्ये सुद्धा आता आपल्याला दर्जेदार दर्जाच्या नोकऱ्या यांच्या ट्रेनिंगमुळे मिळू शकतात. हा जो काय आपल्याला एखादा ऑब्जेक्ट नसेल, त्या ऑब्जेक्टची प्रतिमा तयार करतं, डिझाईन तयार करतं आणि यांनी केलेली डिझाईन तुम्ही याला दिली की सीएनसी प्रमाणे हा पार्ट तयार करतो. त्याच्यातनं मग कनेक्शन्स करतात, IoT शिकतात, कोडिंग शिकतात आणि या कोडिंगमधनं आपले उद्याचे नवोद्योजक तयार करायला मदत होते. आणि हे सगळं याच्यामध्ये हे जे काही AIचे प्रोग्राम्स आहेत, हे स्मार्ट होम असेल, आपल्या स्मार्ट सिटीज असतील, आपले जे काही स्मार्ट डिव्हायसेस असतील, याचं प्रोग्रामिंग कसं करायचं आणि तो मेंदू तयार करून त्या फिटिंगला कसं जोडायचा, हे सगळं प्रशिक्षण आपण याच्यामध्ये देतो. ते नाही तर आपल्याला ॲग्रिकल्चरमध्ये आता आपण बारामतीमध्ये याचा यूज करतोय पिकांची पाहणी करण्यासाठी. याला लावलेला हायपरस्पेक्ट्रल कॅमेरा पिकांना अर्ली स्टेजमध्ये त्याच्यावरती कॅनोपीवरनं कळेल की याला कुठला रोग झालाय, त्याप्रमाणे हा परत जाऊन फवारणी करेल. त्याच्यामुळे शेती, डिफेन्स आणि इत्यादी क्षेत्रामध्ये याची वाढती मागणी असल्यामुळे याचा आपण प्रशिक्षण सुरू केलंय. याचे आपण डिस्मॅन्टल कसं करायचं, असेंब्ली कसं करायचं, याचे सगळे सुटे पार्ट करून परत कसं तयार करायचं हे विद्यार्थ्यांना शिकवलं तर त्यांच्यावरती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.